नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता स्वामींचा प्रगट दिन सुद्धा जवळ आलेला आहे. म्हणजे वीस मार्चला स्वामींचा प्रगट दिन आहे, ज्या दिवशी स्वामी महाराज कर्दळी वनातून प्रगट झाले. विजयसिंग नावाच्या भक्तासोबत ते गोट्या खेळत होते आणि तेव्हापासून त्यांनी श्री स्वामी समर्थ या अवतारातील आपलं कार्य पूर्ण केलं. म्हणजे आपल्या भक्तांच्या दुःख संकट हे दूर केले. कारण स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे अवतार आहेत आणि दत्त महाराजांचे अनेक असे अवतार आहेत आणि त्यातील श्री स्वामी समर्थ महाराज हा एक अवतार आणि हा एक अवतार आपल्या कलियुगामध्ये खूप मोठं कार्य करून झालेलं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी या स्वामी च्या अवतारामध्ये महाराजांनी खूप मोठे असे कार्य केले आणि अक्कलकोटला त्यांनी शेवटी समाधी घेतली होती. आणि स प्रगट दिन हा स्वामींचा ज्या वेळेला साजरा केला होता त्या काळामध्ये, त्यावेळेला खरंच खूप स्वामींना आनंद झाला होता. म्हणून तर स्वामींचा प्रगट दिन हा आपण आनंदात उत्साहात साजरा केला आणि काही सेवा करून जर तो स्वामींचा प्रगट दिन साजरा केला तर याचं पुण्य आपल्या पदरामध्ये खरंच खूप पडत असतं. कारण स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु, परमगुरु आणि सद्गुरू आहेत आणि स्वामी महाराज हे आपल्याला बऱ्याच गोष्टी देतात. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही भक्त आहात, सेवेकरी आहात किंवा तुम्ही नसाल अद्याप, पण तुम्हाला आवड आहे स्वामींची सेवा करण्याची, कधी तुम्ही स्वामींची आवड जोपासा जोपासाल सेवा करण्याची, तर आपल्या जीवनातील अनेक येणारे अडथळं संकटही दूर होत असतात. जर तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही निश्चितच तुम्हाला एकवीस दिवस स्वामींची ही सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्च या एकवीस दिवसाच्या दरम्यान तुम्हाला ही एक सेवा करायची आहे. तर ही सेवा जर तुमच्या घरात स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ती सेवा कशी करावी तर बघा, ती सेवा करण्यामागील एक असा उद्देश आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपण एकवीस दिवसाची कोणती नाही तर कोणती सेवा करावी. आता बरेच सेवेकरी स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं दररोजचं एक पारायण करतात आणि एकवीस दिवसात एकवीस पारायण ही सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करतात. आता बरेच सेवेकरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या श्री स्वामी समर्थ मंत्राच्या दररोजच्या अकरा माळा एकवीस दिवस ज्यांच्या किती माळ होतील म्हणजे त्यांची लाखोनी माळींची संख्या होईल असं सुद्धा जप करतात. पण आपल्याला जर आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर आपल्याला निश्चितच ही एक सेवा करायची आहे. तर बघा, ती सेवा क कुठे करावी? जर स्वामी समर्थ महाराजांच्या घरात फोटो असेल तर तुम्हाला तो फोटो दररोज स्वच्छ करायचा आहे. जर मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही अभिषेक करायचा असतो. मग तुमच्याकडून दररोज होत नसेल तर तुम्ही गुरुवारी सुद्धा स्वामींचा अभिषेक करावा. आणि जे कोणी स्वामींचे भक्त असतील, महाराजांचे भक्त असतील, त्यांना सगळ्यांना माहीत आहे की महाराज त्यांच्या सेवेचा सेवा करून घेतल्याच्या नंतर त्याच्या मोबदल्यात आपल्याला किती चांगल्या गोष्टी देत असतात. म्हणून तर ज्यांच्या कुणाच्या घरामध्ये जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा दोन्हीही असेल तरीही त्यांनी ही सेवा एक आवर्जून करायची आहे. हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे तर बघा, या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे आणि हे उपाय कधी करायचा आहे, ती वेळ कोणती आहे, तो उपाय घरातील कोणत्या व्यक्तीने करावा, कुणासाठी करावा, तो उपाय करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या माझ्या malini's lifestyle या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जेव्हा केव्हा माझ्या चॅनलवर मी असे नवीन माहितीपूर्ण स्वामी सेवेबद्दलचे, वास्तू टिप्सबद्दलचे, वास्तुदोष निवारणबद्दलचे, सणवार वैकल्यबद्दलचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अगोदर दिसेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर चला असो, आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आता सेवेला सुरुवात ही आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपासून करायची आहे, कारण फेब्रुवारी हा महिना अठ्ठावीस दिवसाचाच आलेला आहे आणि तो असतो पण फक्त दोन ते तीन वर्षाला एकोणतीस दिवसाचा येत असतो. तर तो दिवस आणि वरचे मार्च महिन्यातले वीस वीस दिवस, वीस मार्चला तर स्वामींचा प्रगट दिन आहे, स्वामींची जयंती आहे. तर या दिवशी आपल्याला या दिवसाच्या दरम्यान एकवीस दिवस सेवा करायची. आता सेवा काय करायची, देवघरात जर स्वामींचा फोटो असेल तर तो स्वच्छ करावा, त्याला गंध लावून घ्यावं, त्यांची व्यवस्थित पूजा करावी आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना हा एक उपाय करायचा आहे. त्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक पिवळं फूल आणि तो उपाय घरातील कोणत्या व्यक्तीने करावा. बघा, तो उपाय ज्याचा त्यांनी सुद्धा करू शकता किंवा एक आई आपल्या मुलासाठी करू शकतो किंवा घरातील बहीण भावासाठी करू शकतो. आपण घरातल्या ज्या घरात जेवढे व्यक्ती राहतात त्या घरातल्या एकमेकासाठी सुद्धा उपाय करू शकतो किंवा त्या घरातील व्यक्तीने आपापल्या स्वतःसाठी किंवा एकमेकासाठी जरी उपाय केला तरीही चालेल. तर तो उपाय करताना आपल्याला एक पिवळं फूल लागणार आहे. एक पिवळं फूल घ्यायचं, कारण स्वामी समर्थ महाराजांना पिवळं फूल खूप आवडीचं आहे आणि त्या त्यांच्या आवडीच्याच वस्तूचा, पिवळ्या फुलांचा आपल्याला उपाय करायचा आहे. एक पिवळं फूल घ्यायचं आणि स्वामी समर्थ महाराजांना त्यांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचा. फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्या ठिकाणी त्यांच्या चरणावर. त्यानंतर आपल्याला त्यांना प्रार्थना करायचं की हे स्वामी समर्थ महाराज, माझ्याकडून तुम्हाला ही एक वस्तू म्हणजे जे फूल जे निसर्गानं दिलेलं आहे ते मी तुम्हाला अर्पण केलेलं आहे. तर मला तुमच्या जे काही इच्छा आकांक्षा असत्या त्या महाराजांना तुम्ही बोलून घ्या, दाखवा आणि तेथे बसून तुम्ही निदान एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करा. म्हणजे हा उपाय करताना थोडीशी सेवा सुद्धा आपल्याला सोबत लागत असते. जर तुम्ही सेवेकरी असाल तर तर तुम्ही दररोज तुमची नित्यसेवा करतच असाल, स्वामी समर्थ महाराजांचे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत अमृताचे अकरा माळी किंवा एक माळ स्वामींची जप हे तुमच्याकडून होतच असेल. जर आता तुम्ही नवीन सेवेकरी आहे, तुमच्याकडून सेवा होत नाही आहे आणि आता बऱ्याच जणांना बरेच कामे असतात, तर तुम्ही एक जरी स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ही एकशे आठ वेळा जप करा. जर तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही फक्त एकशे आठ वेळा जप केला तरी चालेल किंवा माळेवर केला तरी चालेल. हे फुल ठेवायचं, माळ जप करायचं आणि त्यानंतर प्रार्थना करायची अशा प्रकारे. आणि त्यामुळे एकवीस दिवस ही प्रार्थना आपल्याला करायची म्हणजे स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत. आता दररोज बघा, एक दिवस असं झालं की तुम्ही कुठेतरी गावाला गेलात, तुम्ही घरीच नाही आहेत, मग तुमची त्या दिवशी सेवा राहिली, तो उपाय राहिला, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे आता ज्या दिवशी गावाहून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मग तुम्ही दोन फुलं घ्यायची. एकदा एक फुलं अर्पण करायचं, पुन्हा एक फुलं अर्पण करायचं, असे दोन फुलं म्हणजे काल राहिलेलं ते फुल ते उपायाचं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा एक जप करायचा. हा एक उपाय तोडगा आहे. हा कोण एकी एकीकडे बाजूला कुठे भ्रमित करणारा नाहीये. फक्त हा सेवेतून आपल्याला उपाय करायचा आहे आणि या उपायाने खरंच आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. कारण तुम्ही रोज एकवीस दिवस स्वामींना एक वस्तू अर्पण करत आहात आणि त्याचबरोबर स्वामींना तुमची इच्छा एकवीस दिवस सुद्धा तुम्ही प्रगट करून दाखवायची आहे. जसं जसं तुम्ही इच्छा प्रगट गेला, तुमची इच्छा आकांक्षा काही असो, प्रत्येकाची वेगळी इच्छा आणि आकांक्षा असते. आता एकवीस दिवस तुम्ही जसा राहिलेला दिवस तुम्ही दुसऱ्या दिवशी सेवा केली, जर या दरम्यान एकवीस दिवसाच्या दरम्यान महिला आहेत, मुली आहेत, तुम्हाला मासिक धर्म आला, काही अडचण आली, चार दिवस तुम्ही ही सेवा करू शकणार नाहीयेत. त्यामुळे हे पडलेले म्हणजे राहिलेले चार दिवसाची सेवा तुम्ही पुढचे चार दिवस करू शकता. म्हणजे त्या चार दिवसात डबल तुम्हाला डबल सेवा करायची, म्हणजे पुढचे चार दिवस जी सेवा आहे ती डबल करायची, म्हणजे दररोज दोन वेळा करायची. म्हणजे ही जी पडलेली सेवा आहे ती तुमची पूर्ण होऊन जाईल. आता ही अडचण तर आपण कोणाची थांबू शकत नाही. आता तुम्ही या सेवेला वीस तारखेला अठ्ठावीस तारखेला सुरुवात करायची आहे, तर वीस मार्चपर्यंत. आता कुणाला एखाद्या महिलेला ही सेवा करण्याची इच्छा आहे, हा उपाय करण्याची इच्छा आहे, पण त्यांना शक्यच नाही आहे अठ्ठावीस तारखेपासून ही सेवा करायला, काहीतरी अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, तुम्ही बाहेर गावाला गेलेला आहात आणि तुम्ही व्हिडिओ माझा पाहिलेला आहात की ही सेवा करायचा, हा उपाय करायचा, तर मग तुम्ही काय करायचं, तर तुम्ही ज्यावेळेला तुम्ही गावाहून आला त्यावेळेला तुम्ही तुम्ही दिवस मोजा की तुम्ही किती दिवस आता राहिलेले आहेत स्वामी वीस मार्चला, तर त्या दरम्यान तुम्ही किती दिवसाची सेवा अशी डबल सेवा करा. म्हणजे जशी मी तुम्हाला सांगितलं की मासिक धर्मामधले चार दिवस राहिले, डबल चार दिवस सेवा तुम्ही दोन दिवस करा, तसं तुम्ही किती दिवसाची सेवा पडलेली आहे मग तुम्ही सेवा एखादा चांगला वेळ पाहून सुरुवात करा. अगदी ही सेवा सकाळीच करायची आहे हे पण लक्षात घ्या, कारण सकाळीच एक पिवळं फुल आंघोळ आपल्याला स्वतःला आंघोळ झाल्याच्या नंतर, देवघरातल्या देवघरांची पूजा झाल्याच्या नंतर, स्वामींचा फोटो स्वच्छ केल्याच्या नंतर तुम्हाला त्यांना पिवळं फुल अर्पण करायचं.
आणि स्वा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आणि नंतर स्वामींना अशा प्रकारे डोळे मिटून प्रार्थना करायची. आणि त्यानंतर स्वामींना आता तुम्ही ज्या वेळेला पूजा करता स्वामींची त्यावेळेला स्वामींना प्रसादामध्ये खडीसाखर आपण ठेवतच असतो, ती खडीसाखर ठेवून द्यायची. अगदी सोपा उपाय आहे आणि हा उपाय म्हणजे तुम्हाला सर्व काही देणारा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे वीस मार्चचा हा स्वामींचा प्रगट दिन आहे, या दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशामुळे झाला की तुम्हाला ही सेवा आणि उपाय, सेवाच्या माध्यमातून उपाय होत आहे. म्हणजे तुम्ही स्वामींना रोज एक पिवळं फूल न चुकता अर्पण करणार आहात. पिवळे फूल ज्या दिवशी दोन वेळा राहिलेला उपाय, राहिलेली सेवा दुसऱ्या दिवशी करायचं त्यावेळेला दोन फुले अर्पण करा. म्हणजे असं तुम्हाला दोन पिवळे फुले लागणार आहेत. ते दोन फुले फुले अर्पण करायचे, स्वामींना प्रार्थना करायची आणि बघा स्वामींना मुजरा करायचा. ज्यावेळेला तुम्ही दररोज एखाद्या देवाच्या समोर जाता, स्वामींच्या समोर जाता, स्वामींना लोटांगण घालता, त्यांना विनवणी करता, दररोज प्रार्थना करता, त्यांच्या सेवेत राहता, एक माळ का होईना एकशे आठ वेळा मंत्र तुमच्याकडून जप व्हायला, त्यांच्या चरणी तुम्ही एखादी जी वस्तू म्हणजे जे उपाय पिवळं फुल अर्पण करायला, त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचं लक्ष सगळं तुमच्याकडे केंद्रित राहील आणि स्वामी समर्थ महाराज जी तुम्ही मागणार आहात ती इच्छा पूर्ण निश्चितच करतील. तर अशा प्रकारे आपल्याला हा एक उपाय आपल्याला नशिबात नाही ते सुद्धा मिळण्यासाठी, आपल्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. ह्या एका उपायाने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, इच्छा कोणतीही असो, पण इच्छाच्या ज्यावेळेला इच्छा करण्यासाठी एखादी सेवा करणार असाल, एखादा उपाय करणार असाल, त्यावेळेला ते मनातून करायचा असतो. भक्तीतून श्रद्धेतून जर एखादी सेवा आणि उपाय केला तर त्याचं तात्काळ फळ हे आपल्याला मिळत असतं. एवढं लक्षात ठेवा. तुमच्या इच्छा ज्या काय आहेत, आकांक्षा मनोकामना ते महाराज पूर्ण करोत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.